नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला हे कॅन्डल स्टँड कसं बनवायचं ते सांगणार आहे. त्यासाठी मी हे ऑरेंज कलरचे 6 नंबरचे आणि क्रीम कलरचे 6 नंबरचे मोती वापरले आहेत. त्याचबरोबर हा 8 नंबरचा तंगूस आहे, हा मी वापरलेला आहे. चला तर मग आता आपण हे कॅन्डल स्टँड कसं बनवायचं ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे 6 नंबरचे क्रीम कलरचे 6 मोती घेणार आहोत. 3, 4, 5 आणि 6. 6 मोती घेतले. हा जो पहिला मोती आहे त्याच्यातून विरुद्ध दिशेने अशी आपण ही सुई काढून घेतली आणि हा आपला 6 मोत्यांचा एक गोल तयार झाला. इथे आता आपण हे 2 क्रीम कलरचे मोती, एक ऑरेंज आणि हे 2 क्रीम कलरचे असे 2, 3, 4, 5, 5 मोती घेतलेले आहेत. आता ह्या मोत्यात इकडच्या बाजूने आपला तंगूस आहे, तर त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने आपण अशी ही सुई काढून घ्यायची. म्हणजे आता इथे वरती परत आपला हा 6 मोत्यांचा एक सर्कल तयार झाला. आता हे पहिले 6 मोती घेतले, त्या मोत्यातून असं पुढच्या साईडने आपण ही सुई काढून घ्यायची इथे. आता इथे पण आपल्याला 6 मोत्यांचा सर्कल करायचा आहे. इथे ऑलरेडी हा 1 आणि 2 हे मोती आहे, तर आता आपल्याला 4च मोती घ्यायचे. तर ते 4 मोती घ्यायचे, ते 2 पहिले क्रीम कलरचे घ्यायचे, एक ऑरेंज घ्यायचा आणि परत एक क्रीम कलरचा घ्यायचा. असे हे 4 मोती घेतले. आता हा ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने आपण अशी सुई काढून घेतली. हा दुसरा आपला 6 मोत्यांचा गोल तयार झाला. तर ह्या मोत्यातून आपण पुढे सुई काढून घ्यायची.
आणि हे पहिले 6 मोती, त्यातला हा एक तिसरा मोती आहे, त्याच्यातून पण आपण सुई काढून घ्यायची. आता इथे पण आपल्याला असाच 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. सेम आपण असंच करणार आहे. 2 क्रीम कलरचे मोती घ्यायचे, एक ऑरेंज कलरचा आणि परत एक क्रीम कलरचा. परत ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने आपण अशी ही सुई काढून घेतली. आता ह्या मोत्यातून पुढे, आणि हा जो चौथा मोती आहे, पहिले 6 मोती घेतले त्यातला, त्याच्यातून पण आपण अशी सुई काढून घेतली. इथे परत 2 क्रीम कलरचे मोती घ्यायचे, एक आणि 2, एक ऑरेंज, एक क्रीम. ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. तर ह्या मोत्यातून घ्यायची आणि ह्या मोत्यातून. परत हे 4 घेतलेत, 2 क्रीम, एक ऑरेंज आणि एक क्रीम. ह्या मोत्यातून सुई खाली काढून घेतली. ह्या मोत्यातून पुढच्या दिशेने. आता ह्या मोत्यातून शेवटचा हा 6वा मोती आहे, त्याच्यातून आपण सुई काढून घेतली. आणि हा जो पहिल्या मोतीच्या वरती जो गोल आलेला आहे त्याच्या एक ह्या शेजारच्या मोत्यातून वरच्या दिशेने आपण ही सुई काढून घेतली. आता इथे आपण पहिल्यांदा एक क्रीम घेणार आहे, एक ऑरेंज आणि एक क्रीम, असे हे 3च मोती घेतले. आता हा जो मोती आहे ह्याच्यातून आपण वरून खालच्या दिशेने अशी सुई काढून घेतली. मग परत ह्या मोत्यातून अशी आपण ही सुई काढून घेतली.
आता ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि या मोत्यातून सुई काढून घेतली. असा हा आपला छोटासा षटकोन तयार झालेला आहे. या मोत्यात आपला तंगूस आहे. इथे आता आपण एक क्रीम कलरचा मोती, 1, 2, 3 ऑरेंज कलरचे मोती आणि परत एक क्रीम कलरचा मोती घेणार आहे. आता हा क्रीम कलरचा मोती सोडून त्याच्या खालचा जो ऑरेंज कलर आहे त्याच्यामधून आपण अशी वरून खालच्या दिशेने ही सुई काढून घेणार आहे अशी. आता इथे 2 ऑरेंज आणि एक क्रीम असा मोती घेणार आहेत हे 3. आणि आता ह्या मोत्यातून इकडच्या साईडने तंगूस आहे, तर त्याच्या शेजारचा हा क्रीम कलरचा मोती आहे त्याच्यातून आणि ह्या मोत्यातून अशी आपण ही सुई काढून घेणार आहेत. ह्या दोनही मोत्यांमधून 1 आणि 2 या दोन्ही मोत्यांमधून आपण ही सुई अशी काढून घेणार आहोत. अशी इथे पाकळी तयार झाली. आता ह्या ऑरेंज मोत्यातून सुई पुढे घेतली. आता 1 आणि 2 ह्या दोनही क्रीम कलरच्या मोत्यातून आपण सुई पुढे घेतली. इथे सेम आपण असे मोती घालणार आहे की पहिला एक क्रीम कलरचा, 3 ऑरेंज, 1, 2 आणि 3 ऑरेंज, परत एक क्रीम कलरचा मोती. आता हा क्रीम कलरचा मोती सोडून देऊन हा तो खालचा 1 नंबरचा ऑरेंज आहे त्या एकाच ऑरेंज कलरच्या मोत्यातून अशी आपण ही सुई काढून घेतली असे. आता इथे 2 ऑरेंज आणि 1 क्रीम असे हे 3 मोती घेतले. आणि आता ह्या मोत्याच्या इकडे आहे तंगूस, तर त्याच्या शेजारचा हा मोती आणि हा मोती, अशा ह्या दोनही क्रीम कलरच्या शेजार शेजारच्या मोत्यातून आपण ही सुई काढून घेतली अशी.
असे. आता ही आपली दुसरी पाकळी तयार झाली. आता ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची पुढे आणि ह्या 2 क्रीम कलरच्या मोत्यातून. हे असेच आपण सेम विणणार आहेत आणि अशा आपल्या 6 पाकळ्या ह्या तयार होणार आहेत. अशा रीतीने हे आपलं एक फूल असं तयार झालेलं आहे. आता ह्या इथे ह्या पाकळीमध्ये आपला तंगूस आहे तर तो असा ह्या मोत्यांमध्ये काढून घ्यायचा आणि आपण सुरुवातीला जे 6 मोती घेतले होते मधले त्याच्यामध्ये आपण हा असा सुई अशी घेणार आहे. 1 2 3 4 5 6 हे सुरुवातीचे जे मणी आहेत 6, त्यातल्या एका मोत्यामधून मी आता ही सुई काढून घेतलेली आहे. आता आपण पुढे कसं विणायचं ते पाहूया. आता इथे पहिल्यांदा आपण हे 5 क्रीम कलरचे मोती घेणार आहेत. क्रीम कलरचे 5 मोती घेतले, एक ऑरेंज कलरचा घ्यायचा आहे आणि 4 क्रीम कलरचे घ्यायचे आहेत. 2 3 आणि हा चौथा, असे एकूण मी हे 10 मोती घेतलेत. 5 क्रीम, 1 ऑरेंज आणि 4 क्रीम. आता हा जो शेवटचा मोती आहे हा 1 नंबरचा, म्हणजे आपण पहिल्यांदा जो घातला होता त्याच्यातून अशी आपण सुई वरून खालच्या दिशेने अशी काढून घ्यायची असे. आणि हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातून सुई पुढे काढून घ्यायची. आता इथे पण सेम विणायचं आहे आपल्याला. 3 4 5, 1 ऑरेंज आणि 4 क्रीम, 1 2 3 4, 5 क्रीम, 1 ऑरेंज, 4 क्रीम. आणि हा जो पहिला मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने अशी आपण ही सुई काढून घ्यायची.
असे. आता हा पुढचा तिसरा मोती आहे, त्याच्यातून पण आपण सुई अशी काढून घ्यायची. म्हणजे पहिले जे 6 मोती आहेत त्याच्यावरच मी परत ह्या पाकळ्या विणून घेते असे. इथे सेम 5 मोती, 2 3 4 आणि हा 5, एक ऑरेंज, 4 क्रीम, 1 2 3 आणि हा चौथा. परत हे मोती बाजूला करायचे. हा सगळ्यात 1 नंबरचा मोती आहे, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने आपण अशी ही सुई काढून घ्यायची आणि ह्या पुढच्या मोत्यातून सुई पुढे घ्यायची असे. आता ह्या आपल्या 3 पाकळ्या तयार झाल्यात. त्याचप्रमाणे आता ह्या अजून 1 2 आणि 3 अशा ह्या 3 पाकळ्या म्हणजे 6 पाकळ्या आपण तयार करून घ्यायच्या. अशा रीतीने ह्या आपल्या 6 पाकळ्या वरती तयार झालेल्या आहेत. आता ही आपली सुई आहे, ही ह्या मोत्यातून निघालेली आहे बाहेर. तर आता आपण काय करायचं आहे, 1 2 3 आणि 4, ह्या 1 2 3 4, 4 मोत्यांमधून आपण आता ही सुई वरती काढून घ्यायची अशी. ही आता इथे आली आहे. आता एक ऑरेंज कलरचा मोती घ्यायचा आणि हा वरचा एक हा क्रीम कलरचा मोती सोडून द्यायचा आणि या 1 2 3 मोत्यातून सुई आपण अशी खाली काढून घ्यायची. म्हणजे आता ह्या 2 पाकळ्या एकमेकांना जोडल्या जातील. आता इथे ह्या मोत्याच्या इथे खालच्या साईडने तंगूस आहे, मग 1 2 3 या 3 मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची, 1 2 आणि हा तिसरा मोती.
ह्या तिसऱ्या मोत्यातून वरच्या साईडने आपण सुई काढून घेतली. आता परत एक ऑरेंज मोती घ्यायचा आहे सुईमध्ये आणि हा एक क्रीम सोडून हे खालचे हे जे 3 आहेत, 1 2 3 क्रीम कलरचे मोती, त्याच्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची, म्हणजे ही पाकळी ह्या पाकळीला जोडल्या जाईल. आता आपली सुई इथे आहे, तंगूस इथे आहे, तर 1 2 3 3 मोत्यातून वरच्या दिशेने आपण अशी ही सुई काढून घेणार आहेत. एक ऑरेंज कलरचा मोती घेणार आणि ही शेजारची पाकळी आहे, 1 2 3 हा एक मोती सोडून ह्या 3 मोत्यामधून सुई खाली काढून घ्यायची, अशी वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. आता 1 2 3 ह्या पाकळीच्या वरच्या ह्या 3 मोत्यातून वरच्या दिशेने आपण सुई काढून घेतली. परत एक ऑरेंज मोती घेतला, हा क्रीम कलरचा एक नंबरचा मोती सोडून ह्या 3 मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. आता 1 2 3 या 3 मोत्यातून आपण वरच्या दिशेने सुई काढून घेणार. एक क्रीम कलरचा, सॉरी, एक ऑरेंज कलरचा मोती घेतला, हा क्रीम कलरचा मोती सोडून दिला. हे 3 1 2 3 क्रीम कलरच्या मोत्यांमधून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे आहे 1 2 3 ह्या 3 मोत्यातून वरच्या दिशेने आपण ही सुई काढून घेतली. आता परत एक ऑरेंज कलरचा मोती घेतला आहे, हा क्रीम कलरचा मोती एक सोडून दिला आहे आणि 1 2 3 या 3 मोत्यातून वरून खालच्या दिशेने आपण ही सुई काढून घेतली. अशा रीतीने ह्या आपण पाकळ्या एकमेकांना जोडून घेतलेल्या आहेत.
अशा रीतीने हे आपलं एक सुंदर असं कॅन्डल स्टँड तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण ती छोटी जी मेणबत्ती येते आपण जी ह्याच्यात ठेवतो पणत्यांमध्ये, ती आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. अशा रीतीने हे आपले सुंदर असे कॅन्डल स्टँड तयार झालेले आहेत. हे अतिशय बनवायला खूप सोपे आहेत, तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी खूप सोपे आहेत आणि लवकर होतात, त्यामुळे तुम्ही हे नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.